नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे थंडीमध्ये सर्वांनी खावे असे पदार्थ थंडीचा मोसम सुरू झाला की आपल्या शरीरावर त्याचा थेट परिणाम होतो सकाळी उठताना अंग जड वाटतं सांधे आकडतात सर्दी खोकला पटकन होतो आणि थकवा लवकर येतो अनेक लोक या काळात फक्त औषधांवर अवलंबून राहतात पण खरं सांगायचं झालं तर थंडीमध्ये योग्य आहार घेतला तर पन्नास टक्के आजार आपोआपच टाळता येतात म्हणूनच आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये सर्वांनी नक्की खावेत असे पदार्थ जे शरीर उबदार ठेवतात पचन सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात थंडीमध्ये सर्वांनी खावेत असे पदार्थ थंडीमध्ये शरीराची नैसर्गिक उष्णता कमी होते पचनशक्ती मंदावते सांधे दुखी सर्दी खोकला वाढतो त्वचा व केस कोरडे होतात योग्य पदार्थ खाल्ल्यास शरीर आतून गरम राहतं रक्तविसरण सुधारतं आजार लांब राहतात ताकद आणि ऊर्जा टिकून राहते थंडीमध्ये सगळे आजारी पडतात कारण हा आजार माहीत नसतो योग्य आहार घेतला तर औषधाची गरज कमी पडते थंडीमध्ये खावेत असे सर्वोत्तम पदार्थ तीळ हा थंडीतील सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे आयुर्वेदात तिळाला उष्ण मानलं जातं तिळामध्ये कॅल्शियम आयन झिंक हेल्दी फॅट्स असतात थंडीमध्ये ज्यांना गुडघेदुखी कंबरदुखी मानदुखी किंवा सकाळी अंगजड वाटणं त्यांच्यासारखी तिळ हा अमृतासारखा आहे तिळ खाल्ल्याचे फायदे सांदे मोव होतात त्वचा कोरडी पडत नाही केस मजबूत राहतात शरीरात ताकद येते तीळ कसा घ्यावा तिळगुळाचे लाडू करून खावेत तिळ चटणी करावी तिळगुळ करावा भाजलेले तिळ दुधासोबतही घेऊ शकतो गूळ म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही तो एक नैसर्गिक टॉनिक आहे गुळामध्ये आयन भरपूर प्रमाणात असते थंडीमध्ये ज्यांना सतत थकवा हातपाय थंड पडणं चक्कर येणं असा त्रास होतो त्यांनी गुळ नक्की घ्यावा फायदे रक्त शुद्ध होतं हिमोग्लोबिन वाढतं सर्दी खोकल्यात आराम मिळतो घेण्याची योग्य वेळ जेवणानंतर छोटा तुकडा घ्यावा शेंगदाणे शरीराला त्वरित ऊर्जा देतात थंडीमध्ये जास्त काम थंडीमध्ये जास्त काम करणाऱ्यांसाठी फार उपयुक्त आहेत शेंगदाण्यामध्ये प्रथिन फॅट्स मॅग्नेशियम हे घटक असतात शेंगदाणा खाण्याचे फायदे कमजोरी कमी होते स्नायू मजबूत होतात पोट भरलेलं वाटतं भाजलेले शेंगदाणे सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी घ्यावे बाजरी बाजरीमधले घटक बाजरीमध्ये आयन फायबर आणि मॅग्नेशियम आणि बी कॉम्प्लेक्स असते आयन हे रक्तवाढीसाठी फायबर हे पचनासाठी मॅग्नेशियम हे स्नायू व नसांसाठी बी कॉम्प्लेक्स हे ऊर्जा मिळवण्यासाठी बाजरी खाल्ल्यानंतर पोटात नैसर्गिक उष्णता तयार होते थंडीमध्ये सतत हातपाय गार पडल्या पडणाऱ्यांनी बाजरी जरूर खावी बाजरी रक्तविसरण सुधारते त्यामुळे थंडी कमी जाणवते सकाळी बाजरीची भाकरी सकाळी बाजरीची भाकरी खाल्ली तर दिवसभर भूक कमी लागते मधुमेहीसाठी ही बाजरी योग्य प्रमाणात फायदेशीर ठरते नाचणी नाचणीमध्ये कॅल्शियम आयन ॲमिनो ॲसिड फायबर्स हे खूप प्रमाणात असते कॅल्शियम हाडांसाठी आयन रक्तासाठी ॲमिनो ॲसिड स्नायूंसाठी आणि फायबर पचनासाठी नाचणी नियमित खाल्ल्याने हाडांची जीज कमी होते महिलांमध्ये होणारी कंबरदुखी नाचणीने कमी होऊ शकते लहान मुलांच्या वाढीसाठी नाचणी फार उपयुक्त आहे थंडीमध्ये होणारा स्नायूंचा ताठरपणा नाचणी कमी करते नाचणी पसायला सोपी असल्यानं वृद्धांनी ही ती खावी ज्वारी ज्वारीमध्ये फायबर प्रथिन पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट असतात ज्वारी शरीरात अतिरिक्त उष्णता न वाढवता ताकद देते ज्वारी खाल्ल्याने पोट साफ राहते ज्यांना गॅसचा त्रास होतो त्यांच्यासाठी ज्वारी चांगली आहे थंडीमध्ये जड वाटणं ज्वारीमुळे कमी होतं रोजच्या आहारात ज्वारी समाविष्ट करणं फायदेशीर ठरतं जवस जवसमध्ये ओमेगा थ्री फायब फायबर इग्नस हे घटक असतात जवस आतड्यांची हालचाल सुधारतो बद्धकोष्ठतेचा त्रास जवसामुळे कमी होतो हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करतो थंडीमध्ये वजन वाढत असेल तर जवस उपयुक्त आहे दररोज थोडा जवस आहारात घ्यावा आळीव आळीवमध्ये आयन कॅल्शियम आणि फॉटेल हे घटक असतात आळीव रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतो महिलांमध्ये थंडीमध्ये येणारी कमजोरी कमी होते पचन सुधारण्यासाठी आळीव खूप फायदेशीर आहे गर्भधारणेनंतर आळीव खाणं चांगलं सकाळी भिजवलेले आळीव घेणं उत्तम बदाममध्ये विटॅमिन ई आणि कॅल्शियम असते बदाम मेंदूची कार्यक्षमता वाढवतात थंडीमध्ये त्वचा कोरडी होऊ नये यासाठी बदाम खूप उपयोगी आहे सकाळी भिजवलेले बदाम अधिक फायदेशीर सकाळी भिजवलेले बदाम खाणं अधिक फायदेशीर अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी बदाम चांगले आहे बदाम शरीराला आतून पोषण देतात अक्रोड अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात अक्रोड मेंदूच्या पेशींना बळ देतो थंडीमध्ये हृदयाचं संरक्षण करतो अक्रोड खाल्ल्यानं स्मरणशक्ती सुधारते वृद्धांसाठी अक्रोड उपयुक्त आहे रोज एक ते दोन अक्रोड पुरेसे आहेत काजू झिंक मॅग्नेशियम हे घटक असतात काजू थंडीमध्ये थकवा कमी करतो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो शरीराला आवश्यक खनिज पुरवतो जास्त प्रमाण टाळणं आवश्यक आहे मर्यादित प्रमाणात काजू फायदेशीर ठरतात मध मधामध्ये अँटी घटक असतात मध नैसर्गिक औषध आहे थंडीमध्ये घसा दुखणे कमी करतो मधामुळे इम्युनिटी वाढते गरम पाण्यात मध घेता येतो लहान मुलांसाठीही मध उपयुक्त आहे खजूर खजूरमध्ये आयर्न आणि फायबर असतात खजूर पटकन ऊर्जा देतो रक्तदाब संतुलित ठेवतो थंडीमध्ये कमजोरी दूर करतो प्रवासात खजूर उपयोगी पडतो रोज एक ते दोन खजूर पुरेसे आहेत सुंठ किंवा आलं सुंठ आलं यांमध्ये जिंजरल नावाचा घटक असतो सुंठ सर्दी खोकल्यावर प्रभावित आहे पचनासाठीची आग वाढवते थंडीतील जडपणा कमी करते चहात किंवा काळ्यात वापरता येते रोज थोडी सुंठ फायदेशीर ठरते हळद हळदीमध्ये कर्क्युमिन आणि मॅग्नेशियम नावाचे महत्वाचे घटक असतात हळद जंतू संसर्गापासून संरक्षण करते सांधेदुखी कमी करण्यास मदत करते थंडीमध्ये सूज कमी करते हळदीचं दूध फायदेशीर आहे रोज थोडी हळद घ्यावी हळद ही अँटी इन्फ्लमेटरी आहे तूप विटॅमिन ए डी के हे घटक असतात तूप सांध्यांना स्नेह देते पचनशक्ती सुधारते थंडीमध्ये त्वचा कोरडी होत नाही योग्य प्रमाणात तूप आवश्यक घ्यावे लहान मुलांसाठी तूप खूप फायदेशीर आहे खूप महत्त्वाचे आहे गरम दूध आणि हळदीचं दूध कॅल्शियम आणि प्रथिनं मिळतात दूध झोप सुधारण्यास मदत करतं हाडांना बळकटी देतं थंडीमध्ये अंगदुखी कमी करते रात्री दूध पिणं खूप फायदेशीर आहे हळद घातल्याने इम्युनिटी वाढते शेवगा शेवग्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट कॅल्शियम हे घटक असतात शेवगा हाडे मजबूत ठेवतो हर्बल चहा हर्बल चहामध्ये अँटीऑक्सिडंट आणि औषधी घटक असतात सर्दी आणि खोकला कमी करतो पालक पालकमध्ये आयन फॉलेट विटॅमिन सी हे घटक असतात पालक रक्तवाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे मेथी मेथीमध्ये आयन फायबर अँटीऑक्सिडंट हे मुबलक प्रमाणात असते मेथी ही साखर नियंत्रणासाठी आणि पचन सुधारण्यासाठी खूप महत्त्वाची आहे थंडीमध्ये औषधांपेक्षा योग्य आहार जास्त प्रभावी असतो बाजरी नाचणी तीळ जवस ड्रायफ्रूट्स गूळ दूध आणि तोप हे पदार्थ तो रोजच्या आहारात समाविष्ट करा आरोग्याची काळजी घ्या ऋतून खा आणि आजारांपासून दूर राहा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका योग्य आहार म्हणजे थंडीतील सर्वात मोठं औषध ऋतूत खा आणि निरोगी रहा पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह धन्यवाद